जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार ऋतिक उर्फ निकी पंजाबी यास NASHIK येथील सेंट्रल जेलमध्ये एका वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आगामी निवडणूक सणोत्सवाच्या अनुषंगाने पंजाबी याच्यावर दाखल गुन्ह्यांची माहिती घेण्यात आल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. समाजविघातक कृत्यांसह पंजाबीवर जिल्ह्यात दरोडा, जबरी चोरी, घरफोडी अशा गुन्ह्यांची नोंद असल्याने त्याच्यावर कठोर कायद्यान्वये कारवाई करण्याचा प्रस्ताव जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे पाठवण्याचे निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे यांनी धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी या प्रस्तावात कायदेशीर तरतुदींची पडताळणी केल्यावर अधीक्षकांनी शिफारस केली होती. ऋतिक उर्फ निक्की पंजाबीने 2019 पासून गुन्हेगारी सुरुवात केली आहे. त्याच्या विरोधात धुळे जिल्ह्यातील मोहाडीनगर, देवपूर, आझादनगर आणि धुळे शहर पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Dhule.